नमस्कार मंडळी, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo Sambhvami या चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओ हा आपल्या नेहमीच्या व्हिडिओपेक्षा वेगळा होणार आहे. सध्या वैशाख महिना चालू आहे आणि याला माधव मास देखील म्हणतात. त्यामुळे हा महिना श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. हा महिना श्रीहरी विष्णूंच्या पूजेसाठी अत्यंत पवित्र महिना आहे. या महिन्यामध्ये श्रीहरी विष्णूंची पूजा आणि आराधना करायला हवी. या महिन्यामध्ये वैशाख स्नानाला देखील खूप महत्त्व आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की जगप्रसिद्ध लोणार सरोवर इथे श्रीहरी विष्णूंचं मंदिर आहे, त्याला दैत्यसुदन मंदिर असं म्हटलं जाते. तिथे सध्या सूर्याचा किरणोत्सव चालू आहे. तर या मंदिराला दैत्यसुदन नाव का पडले याबद्दल आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बघत असताना तुम्हाला लोणार सरोवर हे माहिती आहे का कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जगप्रसिद्ध उल्का विवरासोबतच लोणारमध्ये एक अपरिचित प्राचीन पण तितकीच सुंदर वास्तू उभी आहे, त्याला दैत्यसुदन मंदिर असे म्हटले जाते. चालुक्य सत्तेच्या काळात राजा विक्रमादित्यने अकराव्या शतकादरम्यान बांधलेले हे मंदिर अनेक शतके मातीच्या ढिगारीखाली गडप झाले होते. नंतर अठराशे अठ्याहत्तर मध्ये ते उजेडात आले. मंदिर अतिशय सुंदर आणि सुबक आहे. हे मंदिर हेमाडपंथी आहे. यावरील डिझाईन एवढ्या सुंदर बनवले आहेत की हे एक अनियमित ताऱ्यांसारखं भासतं. संपूर्ण मंदिराच्या बाह्य बाजूने एकाच साच्यातून काढल्याप्रमाणे सलग नक्षीदार खांब कोरले आहे. त्यावरील विविध देवतांच्या मूर्त्या, चित्ररूपी कथाप्रसंग, विविध शिल्पे आपल्याला जागीच खिळवून ठेवतात. अगदी जीव ओतून तेव्हाच्या शिल्पकारांनी काम केल्यामुळे त्या मूर्तीचे हावभाव टिपत त्यांना जिवंतपणा आणला आहे. जराही कुठे मोकळी जागा न सोडता सलग रेखीव आणि चित्तवेधक नक्षीकाम या मंदिरावरती केलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता की इथे राम, सीता, लक्ष्मण यांची मूर्ती देखील अतिशय सुंदरपणे कोरलेली आहे. मंदिराचे मुख्य द्वार जर का सोडले तर इतर तिन्ही दिशांना बाहेरच्या बाजूस सूर्य, चामुंडा, नरसिंह आदी देवतांची छोटी छोटी मंदिरे कोरलेली आहेत. इथे जे दिसत आहे हे सूर्य मंदिर आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकता की किती नक्षीदार आणि कोरीव काम इथे केलेलं आहे. त्यामध्ये तीन भाग होतात, गर्भगृह, त्यानंतर अंतराळ आणि सर्वात बाहेर सभामंडप. अंतराळाच्या छतावर लवणासूर वध, गंगावतरण, कृष्ण गोपिका, हिरण्यकश्यपू वध असे प्रसंग कोरलेले आहेत. त्यावरील न उलगडलेले रंग अजूनही स्पष्ट दिसतात. हे मंदिर प्राचीन भारतातील वैभवसंपन्न सत्तेची, प्रगत स्थापत्य शैलीची, समाज जीवनाची ओळख करून देते. आत गाभाऱ्यामध्ये काळ्या पाषाणातील शस्त्रधारी भगवान श्रीहरी विष्णू आणि त्यांच्या पायाखाली लवणासूर राक्षसाचा वध अशा स्वरूपातील मूर्ती आपल्याला दिसून येते. मूर्तीत धातूचे प्रमाण जास्त आहे. उन्मत्त लवणासूर राक्षसाचे पारिपत्य करण्याची विनंती पृथ्वीने श्रीहरी विष्णू तेव्हा आघाताने लवणासुराला मारण्याचे वचन श्रीहरी विष्णूंनी पृथ्वीस दिले. आघाताच्या वेळी पृथ्वीचा नाश होऊ नये म्हणून बालरूपात येऊन भगवान श्रीहरी विष्णूने लवणासुराला मारले. लवणासुराच्या अस्थिमुळे जे लोणार सरोवर आहे तिथले पाणी खारट झाले आहे असे सांगितले जाते. लवणासूर नावाच्या राक्षसाचा भगवान श्रीहरी विष्णूने लोणार येथे वध केला म्हणून भगवान विष्णूलाच दैत्यसुदन असे म्हटले जाते. ही कथा विरज महात्म्य स्कंद पुराणात गोदाखंडात आलेली आहे. त्याचप्रमाणे लवणासुराचा वध केल्यानंतर ब्रह्मदेवाने बालरूप धारण केलेल्या भगवान श्रीहरी विष्णूस चतुर्भुज रूप धारण केल्यावर दैत्यसुदन हे नाव दिले व तेथेच वास्तव्य करण्याची विनंती केली. त्यामुळे भगवान श्री हरी विष्णूचे मंदिर लोणार येथे आहे आणि त्याला दैत्यसुदन मंदिर असे म्हटले जाते. आणि लवणासुराचा भगवान श्री हरी विष्णूने वध केल्यामुळे याला लोणार असे नाव पडले आहे. तर अशा या जगप्रसिद्ध लोणार सरोवर येथील दैत्यसुदन मंदिरात सूर्याचा किरणोत्सव चालू आहे आणि हा किरणोत्सव अजून चार दिवस बघता येणार आहे. हा एक नैसर्गिक चमत्कारच आहे.
सूर्यकिरणे साक्षात श्री हरी विष्णूंना अभिषेक करण्यासाठी इथे येतात आणि हे दृश्य अतिशय मनमोहक दिसते.
दैत्यसुदन मंदिराची शैली खजुराहो मंदिरासारखीच आहे. हे मंदिर भगवान विष्णूच्या समर्पणात सहाव्या किंवा बाराव्या शतकामध्ये बांधले गेलेले आहे. या काळात भारत बलाढ्य चालुक्य राजवंशाच्या राजवटीत होता. असे हे भव्य दिव्य मंदिर इतिहासाची साक्ष देत आजही उभे आहे. तर हे एक असे हिंदू मंदिर आहे की जे त्या काळामध्ये निर्मित झालेले विदर्भातील सर्वात उत्कृष्ट मंदिर ठरू शकते. आणि मला तुम्हाला सांगायला आनंद होईल की माझं बालपण या मंदिराच्या सानिध्यामध्येच गेलेलं आहे. जर तुम्ही हे मंदिर अजून बघितलं नसेल तर आवर्जून तुम्ही या मंदिराला भेट द्या. आजच्या व्हिडिओतली माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर का संपूर्ण या मंदिराची माहिती हवी असेल तर ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.